रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं जे टायटल आहे त्या टायटलचं आहे कसं जगायचं, आयुष्य कसं जगायचं. आयुष्य जगत असताना आपल्याला भगवंतानं अतिशय चांगल्या पद्धतीनं हे आयुष्य दिलेलं आहे. त्यामुळं आपण आनंदात जगणे आणि आनंदात राहणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण जीवन हे खूप सुंदर आहे. या जीवनामध्ये मिळालेलं सत्कार्य हे आपण चांगल्या पद्धतीनं ह्या जीवनाचा आपण उपयोग करायला पाहिजे. कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येत नसतो. त्यामुळं वास्तव परिस्थिती स्वीकारून आपली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून एक चांगल्या प्रकारे जीवन जगणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य हे खूप सुंदर आहे. कसं जगायचं एकदम सोपं पद्धत आहे. रोज आपण दिनचर्या ठरवल्यानंतर एक सकारात्मक पद्धतीनं जीवन जगणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या खिशामध्ये पैसा असेल, पैसा नसेल, त्यामुळं संघर्ष करीत राहणं, काम करीत राहणं आणि यश हे 100% मिळतं. त्यामुळं पाठीमागं न पाहता पुढेच आपण कशा पद्धतीनं जाऊ शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं कसं जगायचं हे खूप सोपी पद्धत आहे. रोज सकाळी 5 वाजता उठल्यानंतर आपला विधी 20 ते 25 मिनटं उतरून लगेच आपण नामस्मरण म्हणजे ध्यानधारणा केल्यानंतर दिवसभराची दिनचर्या आपण ठरवू शकतो. नंतर आपापलं पेपर वाचन असेल हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे आपल्या ब्रेनला चालना मिळते, नवीन घडामोडी हे शिकायला मिळतात. नंतर लगेच 10 वाजल्यानंतर 10 ते 5 आपले जे काम असेल ते आपण करू शकतो. नंतर आल्यानंतर तुमची एखादी अवगत करण्याची कला असेल, संगीत असेल, इतर क्षेत्र असेल, त्या क्षेत्रात तुम्ही वेळ देऊ शकता. किंवा एखाद्या वेळेस कुठं जवळ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, वंचिताचा कुठं भेटी असतील त्या तुम्ही देऊ शकतात. एकदम सोप्या पद्धतीनं आयुष्य आपल्याला जगता येतं आणि हसत खेळत जगता येतं. त्यामुळे त्याच्याकरता कुठल्याही जास्त प्रमाणात पैसा लागत नाही. आता पैसा हा अन्न, वस्त्र, निवारा, मूलभूत गरजा आहेत, आरोग्य, शिक्षण याच्याकरता आपल्याला पैसा हा लागतोच. त्या तितक्यापुरता आपण ते 8 तासामध्ये आपण कमवू शकतो, काम करू शकतो. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा पैसा कमवत असतो. परंतु नर्वस न होता एक आनंदमय जीवन जगणं, नवीन रोज संकल्प, नवीन घडामोडी, नवीन भेटी, नवीन विचार, नवीन उत्साह या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप महत्त्वाचा आहे. रोज आपण आयुष्यामध्ये नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन विचार हे शिकायलाच पाहिजेत. कारण पुढं दूरदृष्टी ठेवून पाठीमागं न पाहता पुढेच जायचं आणि पुढं एक आनंद आपल्या ठेवण्याकरता आहे, आशा आहे, त्या ह्याच्यावरच आपण पुढं जगू शकतो. जीवन हे खूप सुंदर आहे. त्यामुळे एक साध्या पद्धतीनं नॅचरल कुठलंही व्यसन न ठेवता नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये, वारकरी संप्रदायाच्या प्रवाहामध्ये तुम्ही एक चांगल्या पद्धतीनं आयुष्य सहज जगू शकता. त्यामुळं कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. दहावीची परीक्षा आता काही दिवसावरच आले. दहावीच्या मुलांनी एक चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून आपल्याला कशा पद्धतीनं चांगले मार्क पडतील याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर हा तुमचा दहावीचा मेन बेस आहे आणि पुढं नंतर 11वी आणि 12वी तुम्ही तुमचे ध्येय ठरवू शकतात. मेडिकलला जाण्यासाठी, इंजिनिअरला जाण्यासाठी, NDA करण्यासाठी वेगवेगळ्या परीक्षा द्या असतात. महाराष्ट्र शासन, केंद्र शासन, त्या तुम्ही देऊ शकतात आणि तुमचं भवितव्य या ठिकाणी 100% सोडवू शकतात. म्हणजे जे जे आपल्याला आयुष्यामध्ये करायचं राहिलेलं आहे ते ते तुम्ही करून घेऊ शकतात. कारण आता प्रत्येक 40-42 झाल्यानंतर पुढं आपल्याला बरेच कामं असतात. त्याच्यामुळं नियोजन, व्यवस्थापन ह्या देखील गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि ते करत असताना तुम्ही आम्ही एक कसं जगायचं म्हणजे एक शांतपैकी प्रमेय, कोणाशीही वादविवाद न बसता, निंदा न करता, हितचिंतक न तयार होता पुढं जाऊन मार्गक्रमण हे तुम्ही जगू शकतात. त्यामुळं आयुष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. एक साध्या पद्धतीनं चांगलं आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. आजच्या दिवसाकरता एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू. सर्वांना रामकृष्ण हरी.